मला बोलू. उद्या सात नोव्हेंबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की दीडशे वर्षापूर्वी वंदे मातरम हे फक्त गीत नाही, हा आपल्या देशाच्या मातीचा सुगंध आहे, आपल्या आईच्या हाकेला दिलेलं उत्तर आहे. या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे वर्ष देशभक्तीची व बलिदानाची, अभिमानाची. हा ऐतिहासिक क्षण आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात हजारो देशभक्त येणार आहेत. सामूहिक स्वरात वंदे मातरम गाण्यासाठी क्रांती चौक आपण हे स्थळ शोधलेलं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे क्रांती चौकामध्ये अनेक देशभक्तांना तिकडे बलिदान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यावेळेस पण त्यांनी वंदे मातरम हेच गीत म्हणून उद्या सकाळी नऊ वाजता आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती पण आहे. हे वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी अठराशे सत्तर मध्ये रचलेलं होतं आणि हे प्रथम अठराशे ब्याऐंशी मध्ये त्याचा आनंदमठ या कादंबरीत प्रकाशित झालं आहे. या गीताने भारतीय स्वतंत्र लढ्यात एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधान सभेने याला भारताचे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेही होते. वंदे मातरम मध्ये दोन सांस्कृतिक श्लोक आहेत. हे अतिशय अलंकारी बंगाली शैलीतले आहेत, लिहिलेले आहेत. पहिला श्लोक गाण्याच्या स्वरूपात आहे तर दुसरा श्लोक बोलण्याच्या स्वरूपात आहे. या गीताचे अनेक भारतीय व परदेशी भाषणामध्ये भाषांतर करण्यात आलेले आहे. वंदे मातरम हा प्रथम अठरा सप्टेंबर अठराशे शहाण्णव रोजी कलकत्ता येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी गायले होते. नंतर भारत सरकारने या गीताला भारतीय राष्ट्रीय ध्वज सहित समेत समाविष्ट केला. या उद्या ह्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकमध्ये नऊ वाजता हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम कुठल्याही पक्षाचा किंवा याचा नाही, ह्याच्यामध्ये सगळ्या देशातले राष्ट्रभक्त, या देशाला ज्यांनी बलिदान दिले त्यांना एक श्रद्धांजली, आदरांजली वाहण्याकरता आज ही हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. माझी एवढीच आहे, आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आपण पण सगळ्यांना आवाहन करावं की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, जेणेकरून देशभक्ती आणि दीडशे वर्ष यायला पूर्ण झालेत त्याबद्दल सगळ्यांनी, कारण आपल्याला माहिती असेल अनेक स्वातंत्र्य सैनिक, अनेक ज्यांनी बलिदान दिलं, ते बलिदान देत असताना त्यांच्या तोंडात वंदे मातरम हा शब्द होता आणि या म्हणून या वंदे मातरम या शब्दाला अतिशय या गीताला महत्व आहे. तरी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हावं एवढी त्या ठिकाणी विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या शहराचे आमदार तथा Maharashtra राज्याचे मंत्री अतुल झाली, त्यामध्ये असं ठरलं की देशामध्ये या वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष होत असल्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हा आवाज गाजला पाहिजे म्हणून केंद्र सरकारने हा घेतलेला निर्णय आहे. आणि एकशे पन्नास ठिकाणी एकशे पन्नास ठिकाणी कमीत कमी देशामध्ये हे वंदे मातरम मोठ्या संख्येनं झालं पाहिजे. एकशे पन्नास निवडली, त्यातली दहा ठिकाणं ही Maharashtra त आहेत आणि दहा मधलं एक ठिकाण हे मराठवाड्यातलं छत्रपती संभाजीनगर आहे. आणि हे करत असताना जसं माननीय मंत्री महोदय यांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये सर्वात आपल्या मातोश्रीला महत्वाचं स्थान असतं, आईमुळे आपण जग बघतो. आणि भारत माता म्हणजे आपलं राष्ट्राची जी भूमी आहे त्याला भारत मातेचं स्थान हे फक्त जगामध्ये हे भारतातच आहे. आणि या भारत मातेला वंदन म्हणजे वंदे मातरम असं हे राष्ट्रगीत राष्ट्रगान आहे. आणि ह्या राष्ट्रगानाचा उद्या भव्य सोहळा क्रांती चौकात आहे. आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना, नागरिक बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी सर्वांना यांना विनंती करतो की या भव्य अशा सोहळ्यामध्ये आपण उपस्थित राहावं. जिथं मोठा तिरंगा क्रांती चौकामध्ये फडकत आहे तर त्याच ठिकाणी मोठं भव्य स्टेज टाकलेलं आहे. भव्य दुसरे म्हणजे कोण गाणार, कसं गाणार ह्याची सर्व आमच्याकडे रूपरेषा आहे, ते आताच ते आम्ही बोलणार नाही. पण उद्या त्याला एक एक साधारण अर्धा ते पाऊण तासाचा कार्यक्रम चांगला आहे, आपण मोठ्या संख्येने यावं अशी विनंती आहे. हे करत असताना आम्ही लायन्स क्लबचे महावीरजी पाटणी आहेत, सर्वांनाच, सर्व ज्या एन व्यापारी महासंघाचे पदाधिकारी आहेत, मासियाचे पदाधिकारी आहेत, सी एम आयचे पदाधिकारी आहेत, सर्वांना कॉल करतो.
व्यापारी महासंघ आहे, सी एम I आहे, मासी आहे.
होईल तेवढा आपल्या माध्यमातून आम्ही तर एन जी ओ असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, विद्यापीठ असतील, सर्वांना फोन करणार आहोत. पण शेवटी प्रेसच्या माध्यमातून जे होईल तुमच्या माध्यमातून ते खूप मोठ्या संख्येनं होईल, म्हणून आमची विनंती आहे. त्याला राजकीय कार्यक्रम नाही, देशाचा कार्यक्रम आहे, देशाच्या स्वातंत्र्यासाठी निगडीत कार्यक्रम आहे. जसं अतुलजींनी सांगितलं, बरेच आपले स्वतंत्र सेनानी ज्यावेळेस फासावर लटकले त्यावेळेस त्यांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम हा नारा दिला, शेवटचा नारा.
आणि आपला प्राणाची आहुती हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दिलं. जसं सांगितलं की बंदुकी होत्या त्यांच्याकडे, पण आपले लोक आंदोलन करत असताना वंदे मातरम म्हणायचे, म्हणून ह्याला विशेष महत्व आहे. धन्यवाद.
माननीय या राज्याचे मंत्री सन्माननीय अतुल सावे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये वंदे मातरमचा राष्ट्रभक्तीचा ज्वर एक नव्या पद्धतीने आपण तिथं साजरा करणार आहोत. कारण बलिदानाच्या रक्त सांडलेल्या रक्तातून जो आवाज निघायचा तो म्हणजे वंदे मातरम. आणि या वंदे मातरमच्या गीतेला खऱ्या अर्थानं जे क्रांतिकारक झाले, जे या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, त्या बलिदानाच्या केंद्रस्थानी वंदे मातरम हे ऊर्जा स्रोत होतं. आणि हे ऊर्जा स्रोत खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्तीचा ज्वर खऱ्या अर्थाने जो चरित्र राहावा या भूमिकेतून एक वंदे मातरमच्या या गीताला सर्व वर्गातून म्हणजे सर्व वर्गातून सर्व जाती धर्मातून राष्ट्रभक्तीची एकात्मतेची ज्योत या वंदे मातरमने आपण परत क्रांती चौकला ती प्रज्वलित करत आहोत. त्यामध्ये आपलाही वर्ग आहे, म्हणजे पत्रकार वर्गही त्यामध्ये सामील आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना निमंत्रण आहे त्या वंदे मातरम गाण्या गीत गाण्यासाठी, आणि त्याच्यामुळे आपण निश्चितपणे यावं आणि या वंदे मातरमला खऱ्या अर्थानं जी प्रसिद्धी आहे ही प्रसिद्धी लोकांच्या मनामनामध्ये जाण्यासाठी, लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काम करावं एवढी भावना ठेवतो.
किशोरजी बोला ना.
काय काय म्हणताय?
Election कसे होते? आपण वंदे मातरम सभागृह बांधतो.
वंदे मातरमचा हॉल का बांधला असं म्हणतात ना?
तुम्हाला बोलायचं
आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्यातले मराठवाडा मुक्ती संग्रामाचे ज्येष्ठ सेनानी गोविंदभाई श्रॉफ यांनी वंदे मातरम हॉल व्हावा म्हणून नेहमीच आंदोलन केलेलं आहे. तिथंच मुस्लिम बांधवाची सुद्धा मागणी होते की हाच आम्हाला हॉल पाहिजे, आणि शेवटी सरकारने त्यावेळेस वंदे दोन्हीही मागण्या मान्य केल्या आणि वंदे मातरम हॉल आपल्या संभाजीनगरमध्ये अत्यंत चांगला हॉल बांधलेला आहे, सर्वात मोठा हॉल आहे. त्याच्या काही अडचणीमुळे तो बंद होता सध्या, मला माहित आहे त्याच्या, पण आता चालू केलं आहे.
चालू आहे, चालू
त्याच्यासाठी रिपेअरसाठी सुद्धा सरकारने पैसे दिले.
सांग.
हॉलचं सांगता आणि वंदे मातरम गोष्ट आहे का?
विरोध झाला होता. त्या
महापालिकेमध्ये सुद्धा ऐकून घ्या, तर विरोध आम्हाला करायचा नाही. म्हणजे एकोणीसशे
नाही माहिती.
आता माझ्याकडे तर लिटरेचरचा एकोणीसशे तेवीस ला ज्या वेळेस काँग्रेसचे अध्यक्ष मौलाना, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतो, आता इथं हे आणायचं नव्हतं समोर, पण त्यावेळेस काँग्रेसच्या बैठकीमध्ये सुद्धा वंदे मातरम गाऊ नये हा विरोध काँग्रेसच्या बैठकीमध्ये तत्कालीन अध्यक्षांनी केला होता. हे आता राजकारण करायचं नाही आपल्याला. हे वंदे मातरम साठी पवित्र कार्य. मी तुम्हाला नाव सांगतो, एकच मिनिट.
ज्यावेळेस सिटी चौक पोलीस स्टेशनच्या समोर एक पुतळा आहे आणि हा पुतळा खऱ्या अर्थानं अनंत कान्हेरे याचा हा पुतळा आहे. आणि हा अनंत कान्हेरे ज्यावेळेस स्वतंत्र युद्ध चालू होतं त्यावेळेस हा अनंत कान्हेरे जवळपास पंचवीस जणांची टीम घेऊन वंदे मातरम गात आपल्या सिटी चौक भागातून तर गुलमंडीपर्यंत गेला. आणि हाच का अनंत कान्हेरे नंतर नाशिकमध्ये जॅक्सनचा गोळी घालून खून करणारा अनंत कान्हेरे या संभाजीनगरचा आहे. आणि त्यामुळे वंदे मातरमची ज्योत पेटवणारा अनंत कान्हेरे आपल्या संभाजीनगरचा.
मी थोडंसं क्रांती चौक ही लोकेशन का शोधली आहे त्याच्या मागचा उद्देश असा आहे की छत्रपती संभाजी निजामाच्या दुसऱ्या पलटणीतील जवानांनी देखील एकवीस क्रांतिकारांना इंग्रजांनी काला चबुतरा येथे क्रांती चौक म्हणजे त्या काळात त्याला काला चबुतरा, त्यांना तिकडे परिसरात निर्दयी हत्या केली होती. आणि ती हत्या करत असतानाही सगळ्या त्या एकवीस क्रांतिकारांनी अंग्रेजी फौजच्या समोर ज्यांच्याकडे बंदुकी आणि होत्या त्यांना अंग्रेजी फौजच्या समोर त्यांनी वंदे मातरम म्हणत तिकडे त्यांच्यावर त्यावेळेस कातल्याला हल्ला ब्रिटिश सरकारने केला त्या काळामध्ये, त्यावेळेस त्यांनी वंदे मातरम म्हणून क्रांती चौकामध्ये, म्हणून आम्ही हे क्रांती चौक हे लोकेशन घेतले.
सुहास,
आपण
राष्ट्रीय गीत वगैरे काही करायची काय
नाही
असं काही तर नाही ना?
नाही असं नाही.
नाही नाही तसं काय नाही, त्याची काळजी नाही.
वंदे मातरम गाण्याचा किंवा गानचा समा त्यांना एक सन्मान.
वंदे मातरम संपला, आता निवडणूक.
चला झालं का?
नाही, आता निवडणूक येऊ आपण. वंदे मातरम संपला.
वंदे मातरमला कव्हर करा.
काय काय
उद्या झालं की परवा निवडणुकीवर बसू, परवा निवडणुकीवर
नाही नाही, आजच बोलू.
क्या राठोड क्या बोल रहा है?
उद्या सांगू ना, सकाळी माहिती पडेल.
ये
चर्चा येतील ते
सेम कसे येतील?
अरे ते मंगलप्रभात लोढाने जी पत्रिका छापली त्याच्यात त्याचं नाव आहे,
तर आले आपले मुंबई.
हा? इथे इथं उद्या राहू हे येऊ लागले त्यामुळे.
सांगतो मी. अरे हा, ते तिकडे चालले ते कुठेतरी.
हो, पण इथं आल्याच्या शहरात.
सावे साहेब, बऱ्याच शाळेंमध्ये परिपत्रक काढलं, वंदे मातरम म्हणायला हवं, मात्र मात्र असं निदर्शनास आले काही शाळेमध्ये वंदे मातरम म्हटलं जात नाही. कारवाई संदर्भात ते आहे का किंवा तिथं म्हणण्यासाठी आदेश द्या.
नाही, लवकरच सगळ्या शाळांना त्या त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, एज्युकेशन डिपार्टमेंटच्या माध्यमातूनच त्यांना आम्ही कळवायचा हे करू आणि पुढे त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू.
परंतु परिपत्रक जे आहे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वांना कळाले, मात्र ते गायलं जात नाही आणि उर्दू शाळांमध्ये ते गायलं जात नाही.
हे बघा, हे देशभक्तीचं गीत आहे, हे काय कोणाला हे नाहीये आणि त्यांची देशभक्ती नसेल तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. हम्म, त्यांच्यावर कारवाई केली जाईल नक्कीच.
म्हणजे तो प्रभारी झालेला, दोघं दोघं पण प्रभारी आहेत.
याच्या मी माझा विषय पूर्ण करू का नको?
म्हणजे सगळ्यांचं लक्ष मराठवाड्यावरच. ठाकरे मराठवाड्यात,
अरे ते अडीच वर्ष मुंबईच्या बाहेर नाही आले आणि आता बांधावर चालले, काय उपयोग आहे? ज्यावेळेस लोकांना गरज होती त्यावेळेस नाही आले.
मराठवाड्याचा समुद्र झाला, त्यांना वाटायला लागलं म्हणून यायला लागले.
आता एकतीस ऑलरेडी एकतीस हजार कोटी दिले ना आम्ही आता. बस कोण आम्ही होतो, माझं स्वतःचा कोविड सेंटर होता.
आम्ही रस्त्यावर होतो ना.
आम्ही बहात्तर हजार लोकांना आम्ही आमचे आमचे देवेंद्रजी प्रत्येक ठिकाणी फिरत होते. देवेंद्रजी प्रत्येक ठिकाणी आपल्या संभाजीनगरला पण आले होते. देवेंद्रजी त्या काळात दोनदा आले इकडे. माझं स्वतःचं कोविड सेंटरचं उद्घाटन त्यांनी केलं गजानन महाराज मंदिरला, जिकडे मी पन्नास बेडचं ऑक्सिजन सहित.
सर्वांचे आभार.
अरे थांबा ना, अजून
अरे भुका लागल्या जेवणाचा
प्रभारी झाले, प्रभारी झालेला आहात तुम्ही. एवढे लक्ष घ्या.
पहिले ही बातमी तर दुसरी बातमी नाही तर बोलायचीच नाही.
येणारच वंदे मातरमची बाकी काही विषय नाही.
वंदे मातरमची मोठी बातमी, मग हे दुसऱ्या दुसऱ्या उद्या दुपारी करू ना पत्रकार परिषद, दुपारी जेवणासहित.
हे बघा, हे बघा, एक एक एकोणीसशे तेवीस ला लिटरेचर आहे, लिटरेचर.
सर्वांनी उद्याच्या या कार्यक्रमाला आपल्या सुप्रसिद्ध माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवावं ही विनंती. सर्वांनी स्नेह भोजनाचा लाभ घ्यावा आणि मग तिथून जावं. सर्वांचे आभार, धन्यवाद.
आता बोल अनऑफिशियली, आता बोल ना अनऑफिशियली, आता निवडणुकीचं बोला ना अनऑफिशियली.
ऑफिशियल बोललं तरी ऑफिशियलच होईल ते.
अरे ए एकोणीसशे अडतीस मध्ये निजाम सरकारने विरोध केलाय.
अरे तुझा वाढदिवस आहे ना. नाही, वंदे मातरम.